राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यांची पत्रकार परिषद. देशाची महत्त्वाची निवडणूक असल्याने बैठक घेतली. महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत महत्त्वाची चर्चा. उमेदवार उशीर जाहीर झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये शिथिलता आली होती. अखेरच्या टप्प्यात कार्यकर्त्यांनी शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचण्याच्या सूचना. चार महिन्यानंतर विधानसभा निवडणुकांच्या बाबत देखील तयारी करण्याचे आदेश आहेत. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जोमाने प्रचारात सहभागी होत आहेत. पर्यावरणाच्या नावाखाली जयराम रमेश यांनी धुडगूस घातला, त्यावर मला न बोलावं वाटत नाही. माणिकराव कोकाटे यांच्या नाराजी दूर, माझे बोलणं झालंय. सुहास कांदे यांनी त्यांच्या पक्षाचे मतदारसंघाचे बघावे, माझ्या पक्षात ढवळाढवळ करू नये. मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज द्यावी. शरद पवार देशाचे नेते आहेत, त्यांनी काय बोलावं ते त्यांनी ठरवावं. अजित पवार काय आहेत हे देशाला माहीत आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना योग्य आहेत, त्याबाबत सरकार प्रयत्न करत आहे. चार तारखेनंतर त्यावर निर्णय घेऊ शकतो. Bureau report, Tej Marathi news.
हा. मला वाटलं आमच्यातच वाद आहे. आमच्या तुमच्यापेक्षा जास्त आहे.
आकला आकले आपल्या आपल्याकडेच आहे बस.
सुरू करूया.
यांचा आवाज कमी करू का?
हे पुढचे फॅन द्या बंद करून.
आवाज येतो.
एक एक इकडचा कमी करा,
काय कोण आहे आपलं कोणी माहिती
इकडे असेल ना
योगेश, पवन, हे फॅन बंद करावं लागते.
इकडचं इकडचं. महाराष्ट्रातल्या पाचव्या टप्प्यातील, विशेष करून उत्तर महाराष्ट्रातील NASHIK दिंडोरी या मतदारसंघातील प्रचाराच्या निमित्ताने आलो असताना जी आपल्या सर्वांसमोर पत्रकार परिषद होते आहे, त्याला उपस्थित असलेले विधिमंडळातील माझे सहकारी नरहरजी झिरवाळ साहेब, माणिकराव कोकाटे, दिलीप काका बनकर, सरोजताई अहिरे, देवीदासजी पिंगळे, आमचे रवींद्रजी पगार, रंजनजी ठाकरे, महेश दुणेजी, नाना महाले, माझ्या महिलांच्या पदाधिकारी, आपण सर्व पत्रकार मित्र, महिलांचे प्रतिनिधी आणि सहकारी मित्रांनो, महाराष्ट्रातल्या पाचव्या टप्प्यातल्या मतदान वीस तारखेला त्या ठिकाणी आहे.
कालच या मतदारसंघामध्ये पंतप्रधानांची सुद्धा सभा झाली आणि आज या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधिमंडळातील सदस्य, त्याचबरोबर पक्षाचे माझे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते यांच्याशी आज बैठक त्या ठिकाणी घेतली. एकंदरीत निवडणुकीच्या संदर्भामध्ये सुद्धा आढावा त्या ठिकाणी घेतला आणि महायुतीचा घटक पक्ष म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकारमध्ये जे काही सहभागी झालेलो आहोत, एनडीएचा आम्ही घटक पक्ष आहोत, त्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रचाराच्या मोहिमेमध्ये पूर्णपणाचं सक्रिय असावं या दृष्टिकोनातून आज त्या ठिकाणी बैठक ही घेतली गेली. काही मूलभूत प्रश्न त्या ठिकाणी मांडले जरूर गेले, परंतु देशाची महत्वाची निवडणूक असल्यामुळे आता या राहिलेल्या तीन दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मतदारांच्या पर्यंत पोहोचत महायुतीचे उमेदवार म्हणून NASHIK मतदारसंघातील हेमंत गोडसे आणि दिंडोरी मतदारसंघातून डॉक्टर भारती पवार यांच्यासाठी आणि धुळ्यातून डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासाठी पूर्णपणाने त्या ठिकाणी प्रचार करावा. कार्यकर्त्यांचं सुद्धा मनोगत त्या ठिकाणी ऐकलं. खरं आहे की या मतदारसंघातील उमेदवार घोषित करण्यासाठी थोडासा विलंब झाला, स्वाभाविकपणाने थोडंसं शैथिल्य त्या ठिकाणी आलेलं होतं, परंतु पक्ष म्हणून, संघटन म्हणून, नेतृत्वावरचा विश्वास म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या जिल्ह्यातील आमचे सर्व आमदार, नेते मंडळी, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या सगळ्या निवडणुकीच्या कामामध्ये अधिक सक्रिय आहेत. उरलेल्या दोन दिवसामध्ये सुद्धा थेटपणाने मतदारांच्या पर्यंत संपर्क पोहोचवणं, कारण पहिल्यांदाच राज्यामध्ये महायुती आहे, अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मतदार NASHIKमध्ये हेमंत गोडसे यांना धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मतदान त्या ठिकाणी करणार आहे. दिंडोरी मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून डॉक्टर भारती पवार यांना मतदान करताना कमळ या चिन्हावरती मतदान त्या ठिकाणी करावं लागणार आहे. गेले अनेक वर्ष आम्ही परस्परांच्या विरोधामध्ये निवडणुका लढलो, त्यामुळे पक्षाचा जो मतदार आहे, पक्षाचा जो कार्यकर्ता आहे, त्याला ही जी काही आपण राजकारणामध्ये राज्याच्या व्यापक हितासाठी भूमिका घेतलेली आहे, या शेवटी भूमिकेचं समर्थन जनमानसामध्ये मिळवायचं असेल तर आपला मताचा जो काय गठ्ठा आहे, मतदार जो आहे पक्षाचा, त्या मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठीच अखेरच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी अधिक सक्रियदृष्ट्या काम करावं अशा सूचना मी त्या ठिकाणी दिल्या. सर्वच माझ्या विधिमंडळातील सदस्यांचं, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं मनोगत सुद्धा जाणून घेतलं. काही थोड्याफार उणीवा होत्या त्या कशा दुरुस्त करता येतील, उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये इथला जो प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न आहे, निर्यात कांद्याचा धोरण जे आहे त्या बाबतीत मधला मुद्दा आहे. अनेक वेळा द्राक्षाचा मुद्दा या ठिकाणी येतो, कारण हा संबंध जिल्हा हा जिल्हा देशातील जे काही मोजके जिल्हे कृषी उत्पादन करणारे आहेत त्याच्यातील पहिल्या पाचामधला हा जिल्हा आहे, याचा मला नेहमीच सार्थ अभिमान त्या ठिकाणी वाटत आला. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा नारपारचं पाणी असेल किंवा वळण बंधारे असतील, मांजरपाडा धरण असेल, हे सुद्धा सगळ्या प्रश्नांची चर्चा त्या ठिकाणी झाली. मला हे सगळे प्रश्न एकेकाळी मी जलसंपदा खात्याचा मंत्री असताना ज्ञात होते, पण उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा या जिल्ह्यातील पाठबळ जनतेचं महायुतीच्या पाठीमागे उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून काय नेमकी पावलं उचलली गेली पाहिजे, कारण चार महिन्यावरती विधानसभेच्या सुद्धा निवडणुका आल्यात, अशा वेळेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण भक्कमपणाने महायुतीला साथ द्यावी हीच विनंती केली. मी पक्षाच्या माझ्या सर्वच विधानसभा सदस्य, सदस्य भगिनी, पक्षाच्या प्रमुख कार्यकर्ते यांच्याशी स्वतंत्रपणाने सुद्धा चर्चा केली आणि त्या दृष्टिकोनातून आज कार्यकर्ता कुठलाही संभ्रम मनामध्ये न ठेवता महायुतीच्या पाठीमागे उरलेल्या तीन दिवसामध्ये अधिक सक्रिय होऊन, सक्रिय होताच, पूर्णपणाने सक्रिय होताच, पण अधिक सक्रिय होऊन जसं बूथ लेवलची मॅनेजमेंट असते, मतदारांच्या पर्यंत स्लिपा पोचवणं असतं, या सगळ्या कामाच्या मध्ये माझ्या पक्षाचं संघटन या जिल्ह्यातील तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये अधिक सक्रिय होईल, हेच आज या ठिकाणी प्रामुख्याने सांगायचं होतं. आपल्याला सुद्धा जर काही काय विचार असेल तर आपण मोकळेपणाने विचारावं असं आपल्याला विनंती आहे.
तिकीट declare होण्यासाठी उशीर झाला असं तुमचं म्हणणं होतं.
सर, NASHIK एकनाथ
तिकीट डिक्लेअर लवकर व्हायला पाहिजे होतं, उशीर झाला होता. आता गोडसेंशी बोलून त्यांचं असं म्हणणं होतं, या सगळ्यात सगळ्यात भुजबळांचा वापर आहे. कारण भुजबळांचं दिल्लीमध्ये या संदर्भात बोलणं झालेलं होतं, ते क्लिअर होत नव्हतं आणि त्यामुळे महायुतीमध्ये हा तिढा राहिला असं त्यांनी असं गोडसे स्वतः.
कोण बोललो? उमेदवार गोडसेंनी खरं अखेरच्या टप्प्यामध्ये बोलणं उचित नाही. गोडसेंना ज्या गोष्टी माहिती नाहीत, ते उमेदवार आहेत, आमच्या पूर्ण सदिच्छा त्यांच्या मागे आहेत. मी आज रात्रभर मुक्काम करून त्यांच्यासाठीच प्रचाराची यंत्रणा पूर्णपणाने उभी करणार आहे, पण संभ्रम निर्माण करणार होईल असं वक्तव्य गोडसेंनी टाळा.
सर, मंत्रिमंडळाचा मंत्रिमंडळाचा प्रमुख हा मुख्यमंत्री असतो, तसाच पक्षाचा प्रदेशाध्यक्ष एक प्रकारे हा देखील मुख्यमंत्रीच असतो.
बोलतो ना, बाई बाई,
तसं नाही तर असं आता मुख्यमंत्री पदाचा बाकी. म्हणजे सुरुवातीला जे कार्यकर्त्यांचे पदाधिकारी ते आतून काहीतरी आतून काहीसे नाराज आहेत. त्यांचं म्हणणं एकनाथ शिंदे जेव्हा नाशकात येतात तेव्हा ते ब्रीफकेस बॅगा खाऊ चकना घेऊन येतात, तसंच तटकरेंनी येताना पण आमच्यासाठी बॅग बॅगा घेऊन आले.
असं आपण जे सांगता मला नाव घेऊन सांगितलं तर तुमच्या समोर मी विचारेन, परंतु विनाकारण संभ्रम निर्माण होईल असं पत्रकार मित्राने नाही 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 माझ्या कार्यकर्त्याच माझ्या नाही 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 नाही, नाही, हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा प्लीज, लोकशाहीच्या चौथा स्तंभाचा स्तर घालू नका आपण, प्लीज.
एकनाथ शिंदेचंच नाव घेतलं नाही, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा तुम्ही पण येताना बॅगा घेऊन त्यांना खुश करायला पाहिजे.
माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. एक डिग्निटीने प्रश्न विचारा, त्या प्रश्नाचे उत्तर द्यायला सुनिल तटकरे बांधील आहे. मी दिल्लीपासून प्रेस कॉन्फरन्स सगळीकडे घेत आलो. या पद्धतीचे प्रश्न विचारणे, एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री आहे, आपल्याला जे विचार असेल तर त्यांना विचार. मी आलो कार्यकर्ता, मी कार्यकर्ता आहे, मी हाडाचा कार्यकर्ता आहे. मी तालुका काँग्रेसचा सरचिटणीस म्हणून माझ्या कामाची सुरुवात चाळीस वर्षापूर्वी केली. मला जे निवडणुकीतलं समजतं, कार्यकर्त्यांना ताकद, त्यांचा आत्मविश्वास, त्यांच्या मनात शंका राजकीय दृष्ट्या त्या दूर करणं हे मला माहिती आहे. बाकी अपेक्षा मला माहित आहे आणि माझ्यापासून कोणी तशी अपेक्षा केली नाही आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता तशी अपेक्षा बिलकुल करणार नाही. पुढचा प्रश्न.
कालच्या दिवशी कालच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी,
बैठकीत बऱ्याच आपल्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं जात नाही अशी नाराजी पद्धत केली होती, ती कुठेतरी बैठकीत मिटली का?
स्वाभाविकच आहे, कारण शेवटी नियोजनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यातला एक महत्वाचा पक्ष आहे. लोकसभेच्या जागांच्या वेळेला आम्हाला यश नाही मिळाली, वस्तुस्थिती खरी आहे. या जिल्ह्याने आज सर्वाधिक आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिले दिले आणि सगळे आमदार अजितदादांनी घेतलेल्या भूमिकेच्या पाठीमागे ठामपणाने उभे आहेत. वरिष्ठ नेते राज्याचे भुजबळ साहेबांसहित. स्वाभाविकपणाने नियोजनातल्या पक्षाचा सहभाग सक्रिय असला पाहिजे, तो असताना विश्वासात घेतला गेलं पाहिजे. त्यांनी जरूर मांडलं, ते योग्य आहे, पण तो आता त्या साऱ्या काही गोष्टी विसरून महायुतीला प्रचंड मताने विजय करण्यासाठी सगळेजण सज्ज आहेत.
आज आज झाला या ठिकाणी राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेतलं गेलं नव्हतं, कारण कोणीही काही रॅली दिसलं नाही.
जयराम रमेश यांनी ट्विट केलंय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना.
कुठे
मुख्यमंत्र्यांच्या रोड शो
मी होतो ना सर.
मग.
आमच्या पक्षाचे पदाधिकारी होते, पण असं मगाशी म्हटलं कोणी दिसलं नाही, आता नावं सांगितल्यावर आपण म्हणत ताकदीने दिसलं नाही.
त्या ताकदीने दिसले नाही.
माझं मुख्यमंत्र्यांशी दुपारी बोलणं झालं, मुख्यमंत्री समाधानी आहेत.
मला एक इंटरेस्टिंग या सगळ्यात मुद्दा आहे की NASHIKमध्ये प्रचार